नव्याने कार्यान्वित झालेल्या वैजापूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाने आपल्या कारभाराची धमक दाखवत शहरातील अनधिकृत वाहन विक्रेत्यांवर मोठी कारवाई केली आहे. शहरानजीक रोटेगाव परिसरात विनापरवाना वाहन विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या अशोक ॲटोटेक इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या वितरकावर तब्बल 2,32,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. याशिवाय 58 विनानोंदणी वाहनांना ब्लॅकलिस्ट करण्यात आला आहे. या कारवाईनंतर वैजापूर परिसरातील नागरिकांमध्ये आरटीओच्या कार्यपद्धतीबद्दल समाधान व्यक्त होत आहे. अनेकांनी या धडक कारवाईचे स्वागत करत अशा प्रकारच्या बेकायदेशीर व्यवसायांवर सतत लक्ष ठेवले पाहिजे अशी मागणी केली आहे. दुसरीकडे वाहन वितरक वर्गात मात्र यामुळे चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय कार्यान्वित झाल्यानंतर आतापर्यंत ही सर्वात मोठी कारवाई आहे. अशोक ॲटोटेक इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या वितरकाचे व्यवसाय प्रमाणपत्र निलंबित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. 58 वाहनांचा ब्लॅकलिस्टमध्ये समावेश करण्यात आलाय. वैजापूर विभागात विनापरवाना वाहन विक्री करणाऱ्या अन्य वितरकांवर देखील कठोर कारवाई करण्यात येईल असं यावेळी सांगण्यात आलंय. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.